आहेत. श्वेताजी, आपल्या पत्रकारांना सगळ्यांना, पत्रकार बंधू भगिनींना एक नमस्कार आपल्यातर्फे. हां, आणि आणखीन डॉक्टर अविनाश मोरे यांच्याबद्दल काय सांगाल? हे नंदुरबारवरून आलेले आहेत आणि सिनेमाला खूप पाठिंबा आहे. स्वतः एक आगळ्या वेगळ्या भूमिकेत आपण त्यांना पाहणार आहोत. असे डॉक्टर अविनाश मोरे यांचं देखील मी इथे स्वागत करते खास आमच्या टीमकडून आणि पत्रकारांच्या वतीने. आणि खास आमच्या चित्रपटाचा कणा आपण ज्यांना म्हणू असे GS Patil साहेब देखील इथे आलेले आहेत. यांची खूप छान भूमिका आहे आणि आमच्या चित्रपटाचा कणा आम्ही ज्यांना म्हणू असे GS Patil. याच्या आधी जी आम्ही पत्रकार परिषद घेतली होती मुंबईत, तर वनमंत्री गणेशजी नाईक हे त्यांचे खूप चांगले घनिष्ठ संबंध असल्यामुळे त्यांनी या चित्रपटाचं पोस्टर, टीजर आणि एक गाणं लॉन्च केलं होतं. मला वाटतं 5 डिसेंबर,
5 नोव्हेंबर, डिसेंबर.
5 डिसेंबरला, हां, 5 डिसेंबरला केलं होतं. आणि कौतुकास्पद शब्द GS पाटलांसाठी गणेश नाईक यांनी काढले होते, त्यामुळे असं त्यांचा आम्हाला खूप पाठिंबा आहे. अशी आमची छोटीशी ओळख आहे. बरं, जे उपस्थित राहू शकले नाहीयेत ते आमच्या सिनेमाचे नायक पवन चौरे हे देखील पुण्यातलेच आहेत आणि त्यांनी पोस्टर बॉईज पिक्चर बॉईज या चित्रपटातून भूमिका केल्या. महेक शेख ही मुंबईची आहे, तिलाही आज काही कारणास्तव येता आलेलं नाहीये. त्याबद्दल आम्ही जेवढी टीम इथे उपलब्ध आहे, उपस्थित आहे, ते तुमच्यासमोर आहोत आम्ही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करून सुरुवात करूया. आमची छोटीशी ओळख झालेली आहे.
चित्रपटाबद्दल आता माहिती द्या थोडीशी, म्हणजे काय कसं डायरेक्टर ना द्या सर.
अच्छा, मी थोडंसं प्रास्ताविक बोलते. हां, अगदी थोडं. आता बघा ना, हल्ली कसं आहे माहिती का, की लग्न झालं की लगेचच वर्षभरात डिवोर्स होतात, घटस्फोट होतात. तर ते काहीशा अंशी कमी प्रमाणात व्हावेत म्हणून पती पत्नींनी एकमेकांना समजून घेणं हे फार मोठं काम आहे हल्लीच्या जगात. तर असाच एखादा म्हणजे पती असेल, तो काही कारणास्तव अडचणीत सापडलेला आहे, वागणूक अगदी म्हणजे त्याची चांगली नाहीये, परंतु तरी सुद्धा एखादा चान्स द्यावा म्हणून ही पत्नी त्याच्या संकट समयी उभी राहते आणि हा चित्रपट त्यातून घडतो. बरं, हा जो मुलगा आहे हा आईच्या अतिलाडामुळे कुठेतरी बिघडलाय म्हणूनच हे पाऊल उचलले की तो काही चुका करतो, काही चुका घडत जातात अनाहूतपणे त्याच्याकडून, परंतु आई सुद्धा अशा वेळेस थोडेसे लाड बाजूला ठेवते बरं का. आणि त्यातून ती जी देवाशी तिचं एक भांडण आहे की देवा तू माझ्या मुलाला वाचव म्हणून, तर इकडे हे आईचं भांडण आहे देवाशी आणि ही पत्नी जी आहे ही कलियुगातली सावित्री आहे. तिला यमाकडून, त्या सावित्रीनी यमराजाकडून प्राण परत आणले होते सत्यवानाचे. काहीशा अंशी थोडेसे सायंटिफिक आपण बघितलं तर एक माइंड डायव्हर्ट करण्याचा हा गेम आहे या चित्रपटात. पण आपल्या पतीला ती कसं काही पुन्हा जगण्यास प्रवृत्त करते किंवा कशी साथ देते हे या चित्रपटात दाखवलेलं आहे. आणि याच्यात आईचंही तेवढंच महत्त्वाचं काम आहे की वडील आपल्याला थोडेसे असे वाटतात की आपल्याला वडिलांची म्हणजे जास्त आपलं बॉन्डिंग नसतं, आईशी असतं. पण हे मुलाला कळत नाही की आई आपल्याला पदराखाली लपवते, पण त्यातून आपलं कॅरेक्टर हे कसं घडणार असतं ते. तर हा सिनेमा या अनुषंगाने आहे. प्रत्येक स्त्रीने पाहावा की आपल्याला लग्नानंतर कसं वागायचं आहे आपल्या जोडीदारासोबत, अशी वेदना आहे. Thank you so much. मी देते माईक आमचे चित्रपटाचे डायरेक्टर प्यारेलालजी शर्मा.
नमस्कार आमचे प्रेस बंधूंनो. इथं मी मला वाटतं तिसऱ्यांदा मी आलेलो आहे. 2016ला एक पिक्चर होता फक्त तुझ्यासाठी आणि 2020ला होता एक पिक्चर फक्त 12 तास आणि ही तिसरी वेळ आहे माझी सावित्री कलियुगातली. एक कौटुंबिक चित्रपट ज्यामध्ये एक आई, एक वडील, एक पत्नी, एक नवरा म्हणून एक पूर्ण फॅमिली पॅकेज घेऊनच आलो आहे. कारण आपण जे बघतो ना वट सावित्रीची पूजा, सत्यवान, सावित्री, ही जी आपली परंपरा आहे आणि जे हल्लीच काळानुसार कमी होत चाललेली आहे. तर ह्या पिक्चरच्या माध्यमाने ही परंपरा कशी स्ट्रॉंग राहावं आणि लोकांना एकमेकांची नाती कशी अजून मजबूत केलं पाहिजे, त्या हिशोबाने या पिक्चरचं हे केलं, निर्माण केलेलं आहे आम्ही, सावित्री कलियुगातली. आणि महत्त्वाचं काय की एक डायरेक्टर म्हणून मी माझी कल्पना होती, पण एक निर्माता म्हणून या पिक्चरला एक भक्कम बोलतो साथ पाहिजे होती मला आणि ती साथ मला भेटली नाना बादशाहकडून, जे माझे पार्टनर पण आहेत, निर्माते पण आहेत, ॲक्टर पण आहेत. तर मी त्यांना रिक्वेस्ट केली बाबा या पिक्चरबद्दल त्यांचा अनुभव काय असेल ते सांगावं म्हणून.
नमस्कार, मी नानासाहेब बच्छाव, मी धुळे जिल्ह्यातून आलेलो आहे. मी धुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेला ब्रँच मॅनेजर म्हणून रिटायर झालो गेल्या 6 महिन्यापूर्वी. सरांशी माझं जेव्हा बोलणं झालं की नाना आपल्याला एक चित्रपट करायचा आहे, आम्ही जसे 2022 पासून कनेक्टेड आहोत. तर याच्या आधी मी चित्रपटसृष्टीमध्ये जे म्हणजे यूट्यूबचा मी एक चित्रपट केला तलाश the killer म्हणून, त्याला नॅशनल आणि इंटरनॅशनल असे 2 अवॉर्ड लागले. त्याच्यानंतर सरांनी सांगितलं की नाना आपल्याला सावित्री कल्युगातली हा चित्रपट करायचा आहे. तर त्यांनी जे सांगितलं त्याच्याप्रमाणे आम्ही कथा वगैरे ऐकली आणि आजचं जे हे आहे वातावरण जे दूषित झालेलं आहे, सांस्कृतिक असेल, वैचारिक असेल, तर ते त्याला आपण एक नवसंजीवनी देण्याचा या चित्रपटातून प्रयत्न करत आहोत. आतापर्यंत सगळे चित्रपट जवळपास 90% म्हटलं तरी चालेल पुरुषप्रधान असतात. आपण हा स्त्रीप्रधान चित्रपट बनवलेला आहे. याच्या माध्यमातून स्त्रियांना एक संदेश द्यायचा आहे की जे आता मोबाईलला खूप असे मेसेज येतात की म्हणजे पूर्वी भांडण वगैरे करून घटस्फोट व्हायचे, आता तर ते पण राहिलं. आता जिथे ते आपलं हनीमूनला जातात तिथेच मर्डर होतो, अशा घटना दिसायला लागल्या. तर ह्या माध्यमातून कमीत कमी थोडीफार समाजाला एक जागरूकता देण्यात येईल आणि ज्याला म्हणतो आपण समाजाने याच्यातून काही घेतलं तर आमचा हा प्रयत्न यशस्वी ठरेल. याच्यासाठी फक्त महिलांनी साथ द्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
आमच्या श्वेता मॅडम.
सर्वांना नमस्कार. माझा महाराष्ट्रात वटसावित्री पौर्णिमा हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हाच पती आपल्याला 7 जन्म मिळावा म्हणून अनेक स्त्रिया हा सण साजरा करतात, व्रतवैकल्य वगैरे करतात. पण आजकाल स्त्रिया जॉब वगैरे त्या गोष्टींमुळे त्याच्यात इतके बिझी झालेत की आपली संस्कृती ते विसरत चालले. तर आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही तेच हायलाईट केलेलं आहे की त्या पूर्वी त्या गोष्टी करत होते आणि आत्ता ते आपली संस्कृती सगळे लोक विसरत चालले, तर ते आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि दुसरं म्हणजे की आई आपल्या मुलाचे अति लाड करते आणि वडिलांपासून त्यांनी चुका जरी केलेल्या असेल तरी त्या चुकांवरतून पांघरून घालते आणि वडिलांपासून सगळे मुलांच्या चुका लपवून ठेवते. मग ती गोष्ट जेवढी चांगली तेवढी ती वाईटसुद्धा आहे. मग त्याचे चांगले इफेक्ट जसे आहेत तसे वाईट इफेक्टही पुढे फ्युचरमध्ये होऊ शकतात. आम्ही हे या चित्रपटाद्वारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या चित्रपटामध्ये मला काम करून खरंच खूप छान वाटलं. मला जेवढी काम करताना मजा आली तेवढं तुम्हाला सर्वांना हा चित्रपट बघून नक्की मजा येईल. तर मी सर्वांना सांगते की तुम्ही सर्वांनी नक्की चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अविनाश पाटील, मी नंदुरबारहून आलो आहे. हा माझा पहिलाच चित्रपट आहे. त्याच्यामध्ये मला पंडितजीची भूमिका दिलेली आहे. प्यारेलाल सरांनी भूमिका सांगितली की पंडितजीची भूमिका तुम्ही करा. नानासाहेबांच्या याच्याने मार्फत माझी आणि प्यारेलाल सरांची ओळख झाली आणि त्यांनी हा चित्रपटामध्ये पंडितजीची भूमिका दिली. त्याच्यामध्ये महामृत्युंजय मंत्र हा दाखवलेला आहे की या मंत्राने किती पॉवरफुल आहे आणि त्या मंत्रामुळे प्राण वाचू शकते. कलियुग सतयुग सावित्रीने आपल्या सत्यवानासाठी प्राण मागवले. याच्यात पण दाखवले की कलियुगामध्ये पण अशा स्त्रिया आहेत अजून की ते आपल्या पतीसाठी काही करू शकतात. तर 26 डिसेंबरला हा चित्रपट रिलीज होत आहे, तरी सर्वांनी पहा ही विनंती.
नमस्कार, मी GS Patil, Navi Mumbai माजी नगरसेवक आहे आणि विशेष म्हणजे माझे मित्र प्यारेलाल शर्मा यांनी मला सांगितलं की पाटील साहेब, एक छोटीशी भूमिका आहे, जो आमच्या चित्रपटाचा नायक आहे त्या नायकाचा वकील म्हणून मी या चित्रपटामध्ये माझं मी काम केलेलं आहे आणि चित्रपटामध्ये भूमिका करण्याचं हे माझं पहिलीच वेळ आहे. यापूर्वी मी कॅसेट वगैरे मध्ये थोडंसं मी काम केलेलं होतं. मी स्वतः ऑडिओ आपल्या VCD बनवलेल्या होत्या, त्याच्यामध्ये मी काम केलेलं होतं आणि खूप छान चित्रपट झालेला आहे. विशेष म्हणजे महिलांनी हा पिक्चर जरूर बघावा, कारण आज घराघरामध्ये आपण वातावरण बघतो की छोट्या छोट्या कारणामुळे भांडणं होत असतात आणि त्या छोट्या कारणाचं निमित्त साधून पुढे घटस्फोटाला हे कारणीभूत ठरतात. म्हणून अशा प्रकारे आपल्या नात्यामधला जो दुरावा आहे हा कसा जवळीक निर्माण करू शकतो ह्या या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे. तर आपण सर्वांनी हा चित्रपट जरूर बघावा. या 26 डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात हा प्रदर्शित होत आहे. आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी हा चित्रपट बघावा. धन्यवाद.
सर, तुम्ही आता कलियुगातली सावित्री, नेमका तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
सावित्री कलियुगातली म्हणजे पुराणातली सावित्री सत्यवानाचे प्राण वाचवते हे आपल्याला कसं सगळ्यांना माहिती आहे. आता ही जी आमची नायिका आहे, म्हणजे ती हिरोची पत्नी आहे, तो हिरो जो आहे, नायक आहे, तो आत्महत्या करण्यासाठी जातो. म्हणजे आत्महत्या करण्याचा विचार त्याचा डोक्यात होतो. आता का ते तुम्ही चित्रपटामध्ये बघा. आता त्याच्यानंतर ती पत्नी सांगते की मला तुझे 24 तास दे, तुला आत्महत्या करायची आहे ना कर, पण मला कमीत कमी 24 तास दे. याचं कारण काय की लग्न झाल्यापासून तो पती तिला पत्नी म्हणून वागवत नव्हता आणि म्हणून ती वैतागते त्याच्यावर की बाबा ठीक आहे तू मर, मरायचं मला काहीच हे नाहीये, परंतु मला कमीत कमी तुझे 24 तास दे. आणि त्या 24 तासामध्ये ती त्याचं पतीचा